बघू शकता कशा प्रकारे पिळा मारला. बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे आडा मारला. धामण saap पोटाला पूर्ण पिवळा. मित्रांनो स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
त्या पुरुषा आपलं सगळं आपल्या मोबाईल आपल्या आपल्या गावाच्या ह्याच्या पाठवतो.
आज आपण परत एकदा लठाडे यांच्या इथे आलो, यांच्या कोट्यावर.
ते बॅटरी
बॅटरी नाही घ्या.
मी याच्यात दाखवतो ना गावात आपल्या, म्हणून आपल्या गावात दाखवून.
काय इथं बसेल ना ती वडी खाली मुंड काय तिचं?
तर मित्रांनो बघू शकता TV पाठीमागे कशा प्रकारे हा saap बसलेला आहे. धामण saap घेऊयात रेस्क्यू करून. बिनविषारी saap आहे धामण. उंदरांची मशीन जरी म्हटलं तर चालते. घेऊयात रेस्क्यू करून. मोबाईल पकडना मेरा आडा आडा पकडना.
धर जरा मग.
हे खाली मुंडका आलं तिचं, ते हाताजोड तुमचा.
लाइट लगाना बड़ा
लाईट लाईट आहे ना.
धार बड़ा लगाना था ना अपना घर पे काट के लगाना जरा.
तोंड तिकडे
आता वरी मुंडका आलं त्याचा.
एरंडी तिथं
चलो बाय.
हो चला.
तिथं बरी. हो हो. देखो पुरुषा काढ
हो.
पाणी का
तर मित्रांनो बघू शकता हा एक धामण saap. व्हिडिओ बराबर लेना भाई, saap का लेना मुझे मतलब. जो उंदराच्या शोधात आलेला आहे मित्रांनो, कारण की उंदरं खूप आहेत यांच्या पोटामध्ये. आणि हा एक बिनविषारी saap धामण, इंडियन रॅट स्नेक, शेतकऱ्यांचा खरा मित्र. पोटाला पिवळा आणि लांबीला खूप मोठा असतो, त्यामुळे हा saap मारला जातो. तर हा एक बिनविषारी saap आहे आणि आपली उंदरं खाऊन खूप मदत करतो. बिनविषारी saap, इंडियन रॅट स्नेक, हिंदीमध्ये याला घोडा पचाड म्हणतात. थैली गेली कुछ है क्या? गोनी गिनी, गोनी गिनी कुछ नाही.
नहीं ना,
नाही नाही टाका ते हे धर मोबाईल धर.
गोणी आहे ती. हो हो भरत होती.
बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे आडा मारला. धामण saap पोटाला पूर्ण पिवळा, शेतकऱ्यांचा खरा मित्र. जी वर्षाला उंदरांची वाढ होते त्या सर्वात जास्त वाढीवर हा saap नियंत्रण ठेवणार आहे. सर्वात जास्त उंदीर खाणारा
त्यात काही नाही ना?
बिनविषारी saap धामण. रख दो नीचे ओपन खोल के. चिडल्यानंतर समोरचा भाग फुगवतो आणि चावायसाठी येतो. इंडियन रॅट स्नेक, घोडापचाड, हिंदीमध्ये घोडापचाड नाव आहे याचं.
काम को आया.
आणि सर्वात फास्ट आणि वेगवान saap.
मैंने कल ही बोला ना तुमको सांप आया था करके, कल हाथ नहीं लगा उस दिन, मतलब हमने ये करे थे.
माणसाची चावल लागल्यावर लगेच लपून जाणार हा saap, पळून जाणार. भीतीपोटी हा saap मारू नका मित्रांनो. सर्वात जास्त उंदीर खाणारा saap आहे. शेतकऱ्यांचा खरा मित्र मानला जातो हा saap, बिनविषारी. आता त्यांना भीती वाटते म्हणून इथं सोडता येत नाही आपल्याला. इथून घेऊन जाऊ आपण नदीवरती वगैरे सोडून देऊया. इंडियन रॅट स्नेक धामण.
तुम्हीच बघितला होता का?
हो हो.
<laughs> तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे हा saap टी.व्हि. मागे लपलेला होता. केला आपण रेस्क्यू. लवकरच या सापाला याच्या पर्यावरणात सोडून देऊयात.
त्याच्याकडून घेणं लागेल आपल्याला ते व्हिडिओ.
ते पलीकडे होय होय पलीकडे काढता येतं वरती बरं.
हां, ते लवकर जायच थैलीत.
बघू शकता कशा प्रकारे पिळा मारलाय. आहे बिनविषारी धामण.
तर दूर बघा.
तर मित्रांनो, जो आत्ता आपण बालाजीनगरला पुरुषोत्तम लठ्ठाड यांच्या इथे रेस्क्यू केलेली धामण, <clears throat> बिनविषारी saap, लांबीला खूप मोठा असतो त्यामुळे मारला जातो. तर असा saap दिसला तर मारू नका, शक्यतो हुसकावून लावा. <clears throat> Indian rat snake देवात सोडून, बिनविषारी saap आणि सर्वात जास्त उंदीर खाणारा धामण दिलाय सोडून.